नमस्कार मित्रांनो, आज आलो आहे अंजपला, बैलगाडा शर्यती आहेत. सोबत आहे भरत, तो गेला पुढे, मी जरा गाडी पार्क करत होतो. चला पुढे आपण बैल बघू. तर मंडळी, आपल्या भाऊजींचा बैल आहे रुद्रा, त्याची शर्यत बघण्यासाठी खास करून आलो आहे आपण. चला बघू त्यांना भेटू कुठे आहेत मैदानात ते. इकडे दुकानं आहेत, स्टॉल आहेत खाण्याचे. आणि इकडे हा समोर आपल्याला दिसतोय, इथे फिनिश फायनलचा दोरा आहे इथे. आणि तिथून इथपर्यंत येतात गाड्या थांबायला. स्पीड असतो भरपूर म्हणून काय लगेच ते जवळ उभ्या नाही राहत, एवढ्या दूर येतात थांबायला. चला पुढे जाऊ.
हे कुठलं रे बैल ते?
तर मित्रांनो, हीच आहे रुद्रा आणि बलमाची जोडी. शर्यत झाली मी यायच्या अगोदरच.
ते
आणि शर्यत जिंकल्यानंतर भाऊजींनी लगेच कलिंगड आणि वालाच्या शेंगा मागवल्यात. शर्यतीच्या मैदानामध्ये जसं शर्यत जिंकली का लगेच कलिंगड मागवतात आणि त्याच्यानंतर दुसरं अजून काही वालाच्या शेंगा अजून काही असेल ते.
कुठं काय समजतोय? मी ठेवले चालू आता.
तर आपल्या रुद्राची शर्यत झालेली आहे, पण तुम्हाला दाखवतो मी कशी जिंकली ती. बैलगाड्यासोबतची धूळ उडते त्याच्यावरून तुम्ही अंदाज लावू शकता की बैलगाडीचा स्पीड किती असतोय तो. ही समोर आहे आपली रुद्राची गाडी आहे, पब्लिक साईडने पळतोय तो आणि आतल्या साईडने बलमा आहे. त्यांच्यासोबतची जोडी फाकली होती, त्याच्यामुळे बघायला तेवढी मजा नाही आली, पण असं आपली जोडी जिंकली.
चला हो, चला, गाड्या जाऊ द्या, पाहिजे हो, चला हो. आता आलेल्या शर्यतीमध्ये त्याविषयी धन्यवाद. चला भारत निघाला बघा, भारत सोबत सुंदर विलास शिंदे नर्दावाडी यांची गाडी पायथ्यावर झाली वा.
सुंदर अशी गाडी पळण्यासाठी सज्ज.
बघा बिंदोरच्या गुलालचे मानकरी शिवशंभ प्रसन्न, जे हनुमान प्रसन्न कुमार सक्षम शेठ.
हे बघा, मी पहिला बोललो होतो ते फिनिश लाईनपासून खूप पुढे जाते जोडी थांबायला. तिचा जेवढा स्पीड असेल तेवढी पुढे जाते ती, म्हणून जास्त पुढे जागा मोकळी असते. ही फिनिश लाईन आहे इथे. इथे हा एक कॅमेरावाला आणि इकडे कॅमेरावाला आणि हा मैदान.
कचराकुंडीमध्ये इथे कृपया पेटू नका, कारण पेटल्यामुळे आग लागू शकते. या ठिकाणी गोव्याच्या मानकरी सुंदर गाडी पाहिली, माकासोबत लक्ष पाहिला. आपलं हार्दिक अभिनंदन.
या दोन्ही जोड्या चांगल्या होत्या, खूप स्पीडने पळाल्या. त्यांचा निर्णय पेंडिंगला ठेवला, सामना झाला त्यांचा.
आणि पैलवान चांदईकरांचा वजीर वजीर आणि सुंदर बिंदोरच्या गुलाच्या मार्गात आपल्या मनापासून अभिनंदन. त्यांच्यावर संभाजी कडे आणि कल्पेश शेठ मसे उखरुल यांचा सम्राट देखील पळण्यासाठी सज्ज आहे. आणि बघा अतिशय पळाला बघा.
कुठल्या या साईडची का?
तेव्हा बिंदोरच्या गुलाच्या मानकरी सौरभ नरेश कडे, विलास कडे गुरवणकरांचा कार्तिक आणि कार्तिक सोबत भांडा शेठ पालकर मोत्रे कर्जतकरांचा तिरट तिरट आणि कारतूस बिंदोरच्या गुलाच्या मानकरी आपल्या मनापासून अभिनंदन.
ज्या साईडची जोडी विजयी होते त्या साईडला हा झेंडा दाखवतात भगवा. त्याच्यावरून मग जिथून जोड्या सोडतात त्यांना कळतंय डावी साईड जिंकली की उजवी साईड जिंकली ते.
हर्षल बैकर बडवले साजन ड्रायव्हरला 3000 बक्षीस मार्गे करूनच घ्या.
बघ कुठे कुठे चढलेत लोक, टेम्पोंच्या वरती, झाडांच्या वरती, गाडीवरती, फोर व्हीलरवर.
प्रसन्न भगवान शेठ चमचे नेरळ त्यांना या ठिकाणी जोर आले आहे. एक प्रसन्न भगवान शेठ चमचे नेरळ
वाढलं बघ, वाढलं पलीकडे.
बघतो बघतो.
हरल्या पुष्पाकडून वारकरी गाडी आले पाहिजे. दादा बोला. आता शर्यतीमध्ये उजवी साईड. धन्यवाद.
परत कुठले बघ रे.
हा सुंदर अशी गाडी पाहिली कैलास अशी आता आलेल्या शर्यतीमध्ये
या मैदानामध्ये माती चांगली आहे, नरम आहे. बाकीच्या मैदानामध्ये आपण बघितलं होतं भरत, तेव्हा हे होत्या जरा दगडी होत्या ना, खडे होते. या मैदानामध्ये माती आहे चांगली, त्याच्यामुळे बैलांना पळायला त्रास नसेल होत. आणि खडे असले का काय होतात, त्यांच्या पण पायाला रुततात ना. पण चांगलं आहे मैदान, मस्तपैकी नरम नरम माती एकदम मुरूम आहे तो. दुसरी आली एक, अजून एक डावी साईड गेली.
अरे बोल ना मला आहे माग आहे.
आता शर्यतीमध्ये काशीनाथ वालकू शेट्टी पिंपळ्याचा सुलतान बिंदोरच्या गोळाचा मानकरी आणि 18 विनेला हनुमान प्रसन्न दत्त राजाराम मध्ये कृष्ण
हा टोल नाका आहे, इथे गाड्या थांबवतात मध्ये. इकडं पायथ्यावरती जास्त जोड्या गेलेल्या असल्यामुळे इथं जोड्या थांबवतात मध्ये, त्याला टोल नाका म्हणतात.
राजू शेठ राणे लक्ष
या साईडला इथे एक आहे आणि इथं पलीकडे
दोन बादल्या 11,000 रोहन शेठ जाधव सुधाकर पालिसा 12,000 यांना सुद्धा लवकरात लवकर
इथे एक दोन आहेत. असं नियोजन असतं यांचं. तिकडे गर्दी नको व्हायला म्हणून, कारण की बैल गरम झालेले असतात ना, मस्ती करतात, उडतात जोड्या, त्यामुळे इथे मध्येच थांबवतात.
यांची गाडी गेली चला पाहिजे
तो आहे ना इथं.
मग
कोण
बघा बिंदोरच्या गुळाच्या मानकरी
इथे कमिटी आहे आणि कमिटीपासून इथून हे छत्र्या चालू झाल्यात.
अभिनंदन,
या काय खाऊच्या नाही आहेत.
अभिनंदन.
इथे वेगळाच गेम असतो, वेगळा म्हणजे पैशांचा.
यांचा बाहेर आणि सुंदर असा आजच्या मैदानात बिंदोरच्या गुळाचा
काय भरत ते नंबर बिंबर लावायचे काहीतरी, चक्री बिकरी असं.
आणि पोलीस यांचा सुलतान देखील
हां चक्री, त्यांना शर्यतीची काही गरज नाही, जे खेळतात त्यांना त्यांचे ते नंबर लावत असतात.
धन्यवाद. सुंदर गाडी बघा.
ही धूळ बघा किती आहे. धूळ शर्यती नाही यायचा म्हणजे खूप धुरला असतो, कपडे खराब होतात आणि घशामध्ये पण भरपूर जाते, आवाज बसतो,
मास्टर त्यांनी देखील नाव काढून घेतलेले.
पण एक मजा असते. नाही भरत? हा तू बरोबर आहे, सगळे पॅकिंग करून आला यार, मला नाही काय बोला मास्क घ्यायला.
मग तुला माहित नाही पॅकिंग करून यायचं नाही. तो बड्या गेला होता ना तू.
ते बघ आली, देवपाटला गेलतो, पहिल्यांदाच गेलतो रे. दुसरी आली बघ,
पॅकिंग होती ना तेव्हा पण आपली.
तुझी होती ना. हे कुठली आहे रे भरत? हे नाही ना भरतची आवडती जोडी आली नाही अजून. टिटवी भरतचा बैल.
बघा बिंदोरच्या गुळाच्या मानकरी श्री समर्थ कृपा भवानी बिंदोरच्या गुळाच्या मानकरी आपल्या मनापासून अभिनंदन. सुंदर गाडी आहे आपली बघा बघा ड्रायव्हर निर्वाद वर्चस्व आता
कुठली गेली रे? उजवी गेली का? उजवी गेली. निर्विवाद वर्चस्व.
आणि असला बिंदोरला जे नाव आहे त्यांना आता जोड माझे लवकरात लवकर जोड द्या. गाडी आले पाहिजे. आता आलेल्या शर्यतीमध्ये डावीशाहीचे धन्यवाद. बिंदोरच्या गुलाचा मानकरी आपल्या मनापासून अभिनंदन. आणि बघा बिंदोरच्या गुलाचे मानकरी शेळके ब्रदर्स मार्केवाडीकरांचा सैतान बिंदोरच्या गुलाचा मानकरी ओ बैल पकडाओ, आपल्या मनापासून अभिनंदन.
भरत मागे बैल बघ हो, आपल्या अंगावरती यायचा. कुठले आले?
गेली डावी साईड गेली. धूळ बघा किती आहे. तो आता फक्त मास्क काढ. हा धूळ बघा किती आहे, अशी धूळ धूळ खूप धूळ आहे. आता आपल्याला जायचं तिकडे कसं. आता जिथून जोड्या सोडतात तिकडे जातो आम्ही. बघ ना, आली बघ, आली बघ, बघ आली बघ एक. गेली, उजवी साईड गेली. हा इथे लक्ष ठेव, इकडे बघा. आपल्या अंगावरती आली तर बघ हो. एक तास झाला, भरतची जोडी का अजून आली नाही. आता कंटाळून आम्ही पुढे आलोय. इथून सोडतात तिकडे. झाला असेल ना भरत, एक तास झाला असेल ना. ही सुटली बघा. गावठी कसं आहे, जबरदस्त चालतं रे. गेली बघ. हे बघा, इथून जोड्या सोडतात. गेली बाकी. तर मित्रांनो, उजव्या साईडच्या जोडीमध्ये भरतच्या आवडीचा बैल आहे, हा काळा मोरा बैल दिसतोय तो. इथून जोड्या सुटतात. तर मित्रांनो, इथून जोड्या सुटतात त्यावेळी एवढी धूळ उडते की फिनिश लाईन दिसत नाहीये. त्याच्यासाठी तो फिनिश लाईनवरती बावटा असतो, भगवा झेंडा असतो. त्याच्यावरून इथल्या लोकांना समजतं की डाव्या साईडची जोडी जिंकली की उजव्या साईडची जिंकली ती. आता संध्याकाळ झालेली आहे आणि अजून एवढ्या जोड्या शिल्लक आहेत.
भरतची हरली जोडी, थोडीशी गेली. भरत म्हणतो एक सुतात गेले, एक हातात गेले, आईनं एक हातात गेले. टाकले भरतच्या जोडीला. भरपूर एक तासभर उभा राहून वाट बघितला. आता दुसऱ्या बघू आपण. शिकार जोड्यात भरत तिथे जाऊन आलो ना मी.
बरं असं.
आता जोडी हारली असेल तरी कलिंगड घे चल, खायला घे चल.
किती घेतो?
किती म्हणजे ते भाऊजी दिला होता कलिंगडना शेंगा. तुझा काय, तुझी थोडक्यात गेले ना तुझी, द्यायला पाहिजे तू.
तो भाऊजी
चल हा चल कलिंगड खाऊ.
भाऊजी द्यायला पाहिजे. चल कलिंगड खायचे त्या वाली वाले आपली गाडी लावली तिथं.
हा येईल समोरून एक. आता शर्यतीनं यायचं म्हणजे ना इच्छा नसून पण आपण पाव किलो धूळ खाल्ली असेल ना भरत.
पाव किलो नाही, तूच खाल्ली तर मी नाही खाल्ली.
<laughs> मीच खाल्ले, यांनी नाही खाल्ले. पाव शर्यतीनं यायचा ना म्हणजे भरपूर एकदम आली जोडी. आम्ही पाव किलो धूळ खाल्लेली आहे, म्हणजे मीच खाल्ले, बरं त्यांनी कमी खाल्ले.
आली म्हणजे थोडं झालंच आहे.
ही बघा आली बघा छोटी कशी पाहिलं लय मागे राहिली रे. हायटेक शर्यत आहेत बघा कशा. इथे एक कॅमेरा दोऱ्यावरती आणि इथे एक कॅमेरा आणि इथे कमिटी समोर आली. ती कुठली तरी जोडी आले
बावल्या बावल्या गेला बघ, सुची गाडी गेली.
डावी साईड ना.
हा दात.
तर मित्रांनो आज भरपूर धूळ खाऊन आम्ही आजचा व्लॉग इथेच संपवतोय. समोरून मागून आली वाटते गाडी, बघू आपण पहिला गाडी आली ती बघू. बिनजोडची शर्यत आहे. तर मित्रांनो आज भरपूर धूळ खाऊन आम्ही आजचा व्लॉग इथेच संपवतोय. लवकरच भेटू आता मशाला. मशाच्या यात्रेमध्ये आपण बैल वगैरे बघू.
4 तारखेला, 4 तारखे, 4 4.
आणि हा किती 3 तारीख शनिवार ना, 4 तारखेला, 3 शनिवार रविवार, त्यावेळी बघू भरतला सुट्टी असेल तर, आता मी तर जाणारच आहे.
बैल यायचे ना आपलं.
तर आज न्यायचे का?
न्यायचे ना, बघ न्यायचे ना आपलं.
तर तोपर्यंत आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच, तोपर्यंत बाय बाय.